हे रस्ता रोड असा राहिला.
नाही नाही, नीट केली असते आपण.
हे रोड नीट केले असते.
ए छत्री, ए छत्री, पलीकड व्हा, पलीकड.
मी कसं मी कसं थांबतो. नाही ना, असं या ना, हा. हो.
घेतो ना, घेतो ना. हे रोड बी आला पाहिजे, रोड बी आला पाहिजे. होय.
काय इकडे या पोरांनो, इथं थांबा, इथं आतमध्ये या, या आतमध्ये थांबा, आतमध्ये, अरे आतमध्ये थांबा.
चला, आपलं करू ना, हा, चला.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. हा धानोरा रोड झालाच पाहिजे, हा धानोरा रोड झालाच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अरे धानोरचा रस्ता कसा?
तुले टाईट धर बरं बॅनर भैया.
हा.
हा, असं.
बॅनर टाईट धरा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
रोडचं काम झालंच पाहिजे. अरे धानोरा रोडच्या डांबरीकरणाचं काम तात्काळ सुरू झालंच पाहिजे. अरे होत कसं नाही? अरे आमदार खासदाराचा जाहीर निषेध. या धानोरा रोड परिसरामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून या रस्त्याचा प्रश्न प्रलंबित आहे. या ठिकाणी संबंधित जी जो रस्ता आहे या रस्त्याचा भूसंपादनाचा प्रस्ताव हा जिल्हाधिकारी यांच्या टेबलला आहे, परंतु त्या ठिकाणी भूसंपादन मावेजा हा संबंधित शेतकऱ्या संबंधित शेतकऱ्याला दिला न गेल्यामुळं संबंधित शेतकऱ्यानं हे प्रकरण उच्च न्यायालयामध्ये टाकलं आणि उच्च न्यायालयामध्ये गेल्यामुळे या रस्त्याचं काम अद्यापपर्यंत थांबलेलं आहे. तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही मी गेल्या दोन हजार पंधरा पासून हा रस्ता रस्त्याचं काम करावा अशी वेळोवेळी मागणी करत आहे, परंतु अद्यापपर्यंत या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. तसंच संबंधित शेतकऱ्यांनी जमीन आमची संपादित करून घ्यावी अशी मागणी केली होती, परंतु त्यांच्या जमिनीचा प्रश्न सुद्धा अजून सुटलेला नाही. त्याच्यामुळे संबंधित शेतकऱ्यांना हा रस्ता अडवलेला आहे. या रस्त्यावर आमदार असतील, खासदार असतील यांची नेहमी ये जा असते, परंतु ते फक्त मता मत मागण्यापुरतं येतात, परंतु इकडच्या लोकांच्या, नागरिकांच्या, व्यापाऱ्यांच्या काय समस्या आहेत या समस्या ते जाणून घेत नाहीत. त्यामुळे आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं इथं जे रस्त्याच्या मधोमध जो खड्डा पडलेला आहे त्या खड्ड्यांमध्ये आम्ही होडी चलाव आंदोलन केलं आणि आमदार, खासदार आणि मुख्याधिकारी यांचा या खड्ड्यांना नाव देऊन आम्ही सन्मान केलेला आहे आणि हा सन्मान हा त्यांच्यासाठी खूप मोठा आहे. यानंतर वंचित बहुजन आघाडी बीड जिल्ह्याच्या वतीनं तीव्र आंदोलन करणार आहोत आणि याच रस्त्याला अजून या व्यापारी वर्ग, इथला विद्यार्थी, इथले नागरिक, इथले जे काही समजा सामाजिक कार्यकर्ते आहेत, विविध पक्ष संघटना आहेत, यांच्यासोबत आम्ही आठ दिवसामध्ये जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही लवकरच या सर्वांची एक व्यापक बैठक आयोजित करून या ठिकाणी पालकमंत्री अजितदादा पवार आणि बीडचे जिल्हाधिकारी जॉन्सन साहेब यांचं कोणत्या खड्ड्याला नाव द्यायचंय यावर आम्ही चर्चासत्र आयोजित करून आम्ही ते ठरवणार आहोत. तर आमची प्रमुख मागणी आहे की या ठिकाणी धानोरा रोडच्या रस्त्याचं काम, डांबरीकरणाचं काम हे पोलीस बंदोबस्तामध्ये तात्काळ करण्यात यावं आणि इथल्या लोकांच्या हाल अपेष्टा लक्षात घेऊन कामाला तात्काळ सुरुवात करावी.